पंचेचाळीस पंचेचाळीस एक पंचेचाळीस पंचेचाळीस दोन नव्वद पंचेचाळीस एकशे पस्तीस पंचेचाळीस पंचे पंचेचाळीस पाच दोनशे पंचवीस पंचेचाळीस सत्तर दोनशे सत्तर पंचेचाळीस सत्ते तीनशे पंधरा पंचेचाळीस अठ्ठे तीनशे साठ पंचेचाळीस नव्वे चारशे पाच पंचेचाळीस दहा चारशे पन्नास त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी त्र्याऐंशी दोन एकशे सहासष्ट त्र्याऐंशी तीस दोनशे एकोणपन्नास त्र्याऐंशी चौक तीनशे बत्तीस त्र्याऐंशी पाच चारशे पंधरा त्र्याऐंशी सत्तर चारशे अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी सत्ते पाचशे एक्क्याऐंशी ट्रा, त्र्याऐंशी अठ्ठे सहाशे चौसष्ट त्र्याऐंशी नव्हे सातशे सत्तेचाळीस त्र्याऐंशी दहा आठशे तीस <laughs> कुठला पंच्याहत्तर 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 दोन दीडशे पंच्याहत्तर त्रिक सव्वा दोनशे पंच्याहत्तर चौक तीनशे पंचाहत्तर पाच पावणे चारशे पंचाहत्तर सत्तर साडे चारशे पंचाहत्तर सत्तर सव्वा पाचशे पंच्याहत्तर अठ्ठे सहाशे पंचाहत्तर नव्वद पावणे सातशे पंचाहत्तर दहा साडेसातशे एकोणनव्वद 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 दोन एकशे एकोणवदेस दोनशे सदुसष्ट एकोणनव्वद चौक तीनशे छप्पन एकोणनव्वद पाच चारशे पंचेचाळीस एकोणनव्वद सत्तर पाचशे चौतीस एकोणनव्वद सत्तेस सहाशे तेवीस एकोणनव्वद सातशे बारा एकोणनव्वद नव्वे आठशे एकोणनव्वद आठशे नव्वद हो एक दोन दोन चार चार आठ आठ सोळा बत्तीस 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 चौसष्ट चौसष्ट आणि चौसष्ट एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस दोनशे छप्पन दोनशे छप्पन दोनशे छप्पन पाचशे बारा पाचशे बारा आणि पाचशे बारा एक हजार चोवीस एक हजार चोवीस आणि एक हजार चोवीस दोन हजार अठ्ठेचाळीस दोन हजार अठ्ठेचाळीस आणि दोन हजार अठ्ठेचाळीस चार हजार शहाण्णव चार हजार शहाण्णव चार हजार शहाण्णव आठ हजार एकशे ब्याण्णव आठ हजार एकशे ब्याण्णव आठ हजार चौब्याण्णव सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी बत्तीस हजार सात बत्तीस हजार सातसष्ट बत्तीस हजार सात पासष्ट पाचशे छत्तीस पासष्ट पाचशे छत्तीस आणि पासष्ट हजार पाचशे छत्तीस एक लक्ष एकतीस हजार बहात्तर एक लक्ष एकतीस हजार बहात्तर एक लक्ष एकतीस हजार बहात्तर दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस आणि दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस पाच लक्ष चोवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहत्तर दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे आणि दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहत्तर वीस लक्ष सत्त्याण्णव लक्ष सत्त्याण्णव हजार एकशे बावन्न एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार आणि एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार त्र्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार चार एकशे एकोणनव्वद आणि एकशे एकोणनव्वद तीनशे अठ्ठ्याहत्तर तीनशे अठ्याहत्तर तीनशे अठ्याहत्तर सातशे छप्पन सातशे छप्पन सातशे छप्पन एक एक हजार पाचशे बारा एक हजार पाचशे बारा एक हजार पाचशे बारा तीन हजार चोवीस तीन हजार चोवीस तीन हजार चोवीस सहा हजार अठ्ठेचाळीस सहा हजार अठ्ठेचाळीस सहा हजार अठ्ठेचाळीस बारा हजार शहाण्णव बारा हजार शहाण्णव बारा हजार शहाण्णव चोवीस हजार एकशे ब्याण्णव चोवीस हजार एकशे ब्याण्णव चोवीस हजार एकशे ब्याण्णव अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी शहाण्णव हजार हो सातशे अडसत्तर शहाण्णव <coughs> हजार हो सातशे अडसष्ट शहाण्णव हजार हो सातशे अडसत्तर एक लक्ष त्र्याण्णव हजार हो पाचशे छत्तीस एक लक्ष त्र्याण्णव हजार हो पाचशे छत्तीस आणि एक लक्ष त्र्याण्णव हजार हो पाचशे छत्तीस तीन लक्ष सत्त्याऐंशी हजार बहात्तर तीन लक्ष सत्त्याऐंशी हजार बहतर आणि तीन लक्ष सत्याऐंशी हजार बहतर सतरा सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चव्वेचाळीस सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चौवेचाळीस सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चौवेचाळीस पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर आणि तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर एकसष्ट लक्ष त्र्याण्णव हजार एकशे बावन्न सुमन पांडू गाजव सुमन पांडू कला तुम्ही आकडं म्हणजे पाठ केलं तर एका ठेवतो एकतीस तर शुक्रारखं फिट पाऊन पाऊन लिहून असत नाही ती म्हटलं पस्तीचा पार आहे बघा याच्यावर काका तर तू म्हटलं मग की कि सडतीचा म्हणजे बघ तोंडी झाले मारमा सत्तर पाठशी येते तसं पुरण तर केलं नाही काय नाही मला पाठ कुठलंही आता टीव्हीवर लागत होते ना इकडे त्यांचं कॅल्क्युलेटर चालवते आणि हिचा पाड